धनंजय मुंडे मनशांतीसाठी इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात, पंकजा मुंडे म्हणाल्या योग्य पर्याय निवडला. मंत्रिपदाचा राजीनामा, संतोष देशमुख प्रकरणातील गंभीर आरोप आणि करुणा शर्मा यांनी केलेले आरोप या विविध कारणांमुळे सतत वादाच्या भोवऱ्यात अडकलेले ajitpawar गटाचे आमदार धनंजय मुंडे सध्या मनशांतीच्या शोधात आहेत. सध्या ते इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात दाखल झालेले आहेत. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडे असलेले खाते राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. तर मुंडे गेल्या आठ दिवसांपासून इगतपुरीत दाखल झाल्याचं समोर आलं आहे. आता याबाबत मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मागील आठ दिवसांपासून ajitpawar गटाचे आमदार धनंजय मुंडे नाशिकमधील इगतपुरीच्या विपश्यना केंद्रामध्ये दाखल झाले आहेत आणि याबाबत मंत्री पंकजा मुंडे यांना विचारलं असता धनंजय मुंडे यांनी योग्य निर्णय निवडला आहे, आता मनशांतीसाठी होईल असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. पंकजा मुंडे यांच्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सासरच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे वय वर्ष तेवीस हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा, सासरा राजेंद्र हगवणे यांना मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अटक केली आहे. राजेंद्र हगवणे हा ajitpawar गटाचे सदस्य असल्याने या प्रकरणाने आता राजकीय वातावरण तापले आहे. या प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला जात आहे. याबाबत त्यांना विचारलं असता पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे की याबाबत वैष्णवीला न्याय मिळायलाच हवा, यासाठी प्रत्येक पाऊल उचललं पाहिजे. याबाबतचा सर्व निर्णय मुख्यमंत्री घेतील. महिला आयोगाने दखल घेणं क्रमप्राप्त आहे. कुठलीही तक्रार असू देत, महिला आयोगाने ती घेतली पाहिजे आणि पोलिसांनी कारवाई करायला हवी, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
कुठ काय तुम्हाला दिसते ते मला माहीत नाही, पण अशी कुठलीही काटकसर काही करण्याचं कारण नाही. मोठ्या मोठ्या योजनांना, रस्त्यांना, फ्लायओव्हर्सना बजेट्स दिले चाललेले आहेत. लाडक्या बहिणीचा निर्णय घेतला तेव्हा सर्व आर्थिक गोष्टी विचारात घेऊनच घेतलेला आहे, त्यामुळे असं कुठल्याही अफवा पसरवण्याचं कारण नाही. मी कोणी काय वक्तव्य केलंय हे ऐकलं नाही आणि दुसऱ्यांच्या वक्तव्यावर मी कधीच टिप्पणी करत नाही माझ्या बावीस वर्षाच्या राजकारणात.
मला मला मी पर्यावरण मंत्री म्हणून पर्यावरणाला तुम्हालाही आव्हान करते, तुम्ही प्लास्टिकमध्ये डबे आणू नका, प्लास्टिकमध्ये तुमचे कॅमेरे सिंगल यूजमध्ये वापरू नका, तुमच्या माईकला पण तुम्ही प्लास्टिक सिंगल यूज वापरू नका.
ताई, ताई, वैष्णवी हगवणे प्रकरण जे आहे ते
वैष्णवी आगवणेच्या घरी मी भेट दिली, तिच्या आईवडिलांना भेटले आणि तिच्यावर जी वेळ आली ती कोणत्याही मुलीवर या महाराष्ट्रात, या देशात येऊ नये हीच माझी इच्छा आहे. पण तिला न्यायही मिळाला पाहिजे आणि त्यामुळे तिला न्याय मिळायच्या प्रत्येक पावलात आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ही जर चौकशी कुठे द्यावी, कोणाकडे द्यावी हा सर्वार्थाने निर्णय गृह मंत्रालय योग्य विचारांती घेणारच आहे, पण तिला न्याय मिळेल ह्याच्यात कुठलाही संदेह आमच्या मनात नाही.
ताई, अनेक महिला समोर येत आहेत की महिला आयोगाकडे तक्रार केली, दखल घेतली गेली नाही, पोलीस दखल घेतली जात नाहीये. महिला आयोगावर सक्षम व्यक्ती हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
मला असं वाटतं की एक महिला जेव्हा तक्रार करते त्या तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे. अनेक वेळा खोटी तक्रार पण असते, पण दखल घेणं कायद्याने क्रमप्राप्त आहे. आणि ह्याचं जे केंद्र आहे ते पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनला कोणी तक्रार केली तर त्याची दखल घेणं हे कायद्याने क्रमप्राप्त आहे. महिला आयोगाला ज्या सुनावण्या असतात त्याच्यात या प्राधान्याने वेळ देण्याची सूचना आणि विनंती आम्ही त्यांना करू.
ताई, हगवणे असतील हगवणे असतील किंवा वाल्मिक कराड असतील किंवा
चांगले, त्यांनी योग्य पर्याय निवडलाय, त्यांना मनशांती मिळेल.
हगवणे असतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.